महानगरपालिकेच्या नगर पथविक्रेता निवडणुकीला सुरुवात. 3839 पथविक्रेते करणार मतदान. 4 सदस्य निवडीसाठी महापालिका प्रशासनाकडून निवडणूक प्रक्रिया. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या नगर पथविक्रेता निवडणुकीला सकाळपासून सुरुवात झाली. तिन्ही शहरात 3 ठिकाणी मतदान केंद्रे असून यामध्ये 3839 इतके मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. महापालिकेच्या पथविक्रेता समिती सदस्य निवडीसाठी आज निवडणूक पार पडत आहे. यासाठी मनोजकुमार देसाई हे निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम पाहत आहेत. यामध्ये फुले मारून मतदान केले जात आहे. पहिल्यांदाच पथविक्रेता सदस्य निवडीसाठी निवडणूक होत असल्याने सांगली, मिरज आणि कुपवाड येथील पथविक्रेत्यांनी उत्साही वातावरणात मतदान केले आहे. दुपारी 3 वाजेपर्यंत ही निवडणूक होत असून त्यानंतर लगेचच मतमोजणी होणार आहे. तर सायंकाळी 8पर्यंत निवडणुकीचा निकाल जाहीर होणार आहे. एकूण 8 जागांसाठी ही निवडणूक होणार होती. मात्र 2 जागा बिनविरोध झाल्या असून 2 आरक्षित जागेवर उमेदवार मिळाले नाहीत. त्यामुळे उर्वरित 4 जागांसाठी ही निवडणूक पार पडत आहे.
आज सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेअंतर्गत नगर पथविक्रेता समितीची सदस्य निवडणूक आज होत आहे. तरी आपले जे मतदार आहेत, पथविक्रेते आणि ज्यांचं यादीमध्ये नाव आहे, या सर्व मतदारांनी आज इथे येऊन आपल्या मतदानाचा हक्क बजवावा आणि आपला जो मतदानाचा हक्क बजावत असताना येताना सोबत आधार कार्ड व मतदान कार्ड आणि शासनाने जे काही आपल्याला पुरावे मतदान करण्यासाठी देण्यात आलेले आहेत, ते मतदान करण्यासाठी ते पुरावे सोबत घेऊन यावे व जास्तीत जास्त मतदान करण्यासाठी सहकार्य करावे.